अ, गेले आठ दिवसापासून आमदार रवींद्र धंगेकर हे पोलिसांवरती आरोप करतायत आणि काही पुरावे जे आहेत त्यांनी आज ट्विटच्या माध्यमातून समोर आणलेले आहेत. जर आपण पाहिलं, अ, रवींद्र धंगेकर यांनी आज पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आंदोलनही केलेलं होतं. अ, अनेक पुरावे रवींद्र धंगेकर यांच्याकडे आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांचे काही पब आणि हॉटेल्समध्ये भागीदारी आहेत आणि हे सर्व पब जे आहेत ते पोलीस चालवतात, असे आरोप रवींद्र धंगेकर करतायत आणि त्यांच्याकडे पुरावे आहेत. या, या पद्धतीने त्यांनी अ, ट्विट केलेलं आहे. काही अ, पोलीस कर्मचाऱ्यांची नावं त्यांनी टाकलेली आहेत आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी अ, रवींद्र धंगेकर यांनी केलेली आहे. त्यामुळे अजून काही पुरावे रवींद्र धंगेकरांकडे आहेत का? अ, पबमध्ये कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांचे अ, भागीदारी आहेत आणि अ, कशा पद्धतीने पब असतील किंवा हॉटेल्स असतील किंवा अवैध धंदे असतील त्याला पोलिसांचं अ, अभय असतं. या संदर्भात रवींद्र धंगेकर ललित पाटील प्रकरणापासून समोर आणण्याचा प्रयत्न करतायत आणि अ, हा सर्व प्रकार त्यांनी ड्रग्ज कनेक्शनपासून आत्तापर्यंत समोर आणलेला आहे. त्यामुळं अनेक पुरावे ते अ, सध्या सोशल माध्य-, माध्यमातून ते समोर आणण्याचा प्रयत्न करतात. आता पोलीस आयुक्त या सर्वांवरती काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्वेता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.